नमस्कार असे झालेले आहे मी थोडंसं पटक करून घेते आणि नंतर गोड हे तुम्हाला दाखवते नमस्कार मित्रांनो वाष्णी करावे मध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे तर बघा आता आकाडाचा महिना निघालेला आहे आमाशापासून तर आमाशा दिवशी मी एका आकड ताळा नाही कारण त्या दिवशी शाळा पण होती लेकरांनी यांना ना म्हणलं परत मग दिवसभर कोणीच नसतं इथं घरी ते पण नाही त्यामुळे मी काय आकड ताळा नाही हे तर आज आहे रविवार सुट्टी आहे त्यामुळे आज मग लेकर दिवसभर खात्यात तर मी आज करायला घेतल्या आता अकरा वाढल्या तर आंघोळ वगैरे सगळं काम झालंय तर तुम्हाला मी दाखवते तर हे बघा तेल टाकले असं तू तर खाली तर हे बघा इकडं हे तिकट ते म्हणून घेतलेलं आहे आणि गोड पण केलेलं आहे ते गोड इकडं तर त्याला मी भिजवून घातलं होतं मस्तपैकी तर आणखी मुरलं यायला माहित नाही कोणी कोणी आता नक्कीच कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाला आवडते ते पण हे बघा मी एक गोळ आहे गोड म्हणजे गोळा घालून केलेला आहे तर त्याला भरपूर अशी विलायची पण टाकलेली आहे आणि ही तिकटचं बनवणार आहे तर आता तेल टाकले सगळं काम झाले साक्षरी आमच्या आंघोळीची पण आता लाईट गेली म्हणून ती थांबली तर आता मी बनवून घेते बघा मी तेल टाकले तापायला गोळ गोल बनवून घेणार आहे तर राज्यासोबत खायला डाळ किंवा पकिटच आणणार आहे त्यावेळेस असं बनवून घेणार आहे जाड पण नाही आणि पत्ता पण नाही करणार नाही पत्ता केल्यानंतर कडक होतात जाड केल्यानंतर खूप होती तरी बघा तेल तापले दोन ता दोन तापून घेते

बघा इकडं मी टोपल्यात काढलेले आहेत समर्थाने काही खाल्ले काही जेवण केले त्यांना के खाल्ले आता हे गोडलेला आहे हे साक्षी लागली करायला झालं शेवटचं राहिले मस्त झाली तिकड लाल तर आता गोड पण करून घ्यायला साक्षी नंतर दाखवतो तुम्हाला तर हे बघा गुळाचं लय तिंगून ठेवल्या लय घट्ट झालं तर मी मऊ करून घेतले तर मी करून घेते आता साक्षेदीचे कपडे आम्हाला नंतर बाजारला पण जायचे तर मी पटपट करून घेते नंतर झाले तुम्हाला दाखवते तर बघा हे मित्रांनो हे गोड आपले झालेले आहेत तर विडिओ जर असा लेट घेतलेला आहे मी कारण पाच वाजलेले आहेत आता तर विडिओ मागा घ्यायचा राहिला देवपूजा केली देवपूजा करून नेवाद वगैरे दाखवला आणि मग आणि जेवण वगैरे केले त्यामुळे ते व्हिडिओ राहिला कारण मला पण बाजारला द्यायची खूप घाई होती कारण पावसामुळं मी लवकर जाणार होते तर हे बघा झालेले आहेत बघा असे मवा असे झालेले आहेत